नमस्कार दर्शकांनो, मी रोहन, तुमचं स्वागत आहे आपलं मत न्यूजमध्ये. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत कोण होणार पंढरपूरच्या नगराध्यक्षा. याबद्दल आज आपण पश्चिमद्वार, महाद्वार या ठिकाणी आलो आहोत आणि जनतेशी संवाद साधणार आहोत आणि त्यांच्या मनातील कौल कोणाबाजूने हे जाणून घेणार आहोत.
हां, नमस्कार.
नमस्कार. सध्या निवडणूक लागलेली आहे, तर पंढरपूरमधून नगराध्यक्ष कोण होईल?
बरोबर आहे. पंढरपूरचा जो विकास करणार आणि ज्याच्यात धमक आहे तोच पंढरपूरचा नगराध्यक्ष होणार. आणि ती आमचे पार्टी परिचारक साहेब, ज्यांनी आज गेली जवळजवळ 30-40 वर्ष झाले या नगरपालिकेवर त्यांची सत्ता आहे.
बरं, म्हणजे तो कोणी का असो ना.
25 वर्षापूर्वीचं पंढरपूर आणि आत्ताचं पंढरपूर, जुनी लोकं आहेत ह्यांना विचारा तुम्ही की किती फरक पंढरपूर शहरामध्ये पडलेला आहे. पंढरपूर पांडुरंगाच्या नावावर केंद्र सरकार असो, राज्य सरकार असो, चांगल्या प्रमाणात निधी ह्या ठिकाणी दिला जातो आहे. त्या निधीचा विनियोग अतिशय चांगल्या पद्धतीने आमचे परिचारक प्रशांत मालक अतिशय योग्य पद्धतीने करतात. त्यामुळं आमचं तर आहेच आहे, पण पंढरपूर शहरातली जनतासुद्धा प्रशांतराव परिचारक यांच्या पाठीशी उभे राहणार आहे. आणि आमचे आता लक्ष्मण तात्या पापरकर ज्यांच्या मंडळी उभारल्यात, लक्ष्मण तात्या पापरकर म्हणजे ही एकनिष्ठेचा कळस आहे. आज 40 वर्ष झाली परिचारक मालकाच्या पाठीशी खंबीरपणे ते उभा आहेत. पापरकर मेंबर लक्ष्मण तात्या, ज्यांची आज एवढी परिचारक फॅमिलीची इतकी निष्ठा आहे, एकनिष्ठ आहे.
एकनिष्ठ आहे.
आणि त्यांचं एकनिष्ठ आहे म्हणूनच नाही, कुणीही सामान्यातला सामान्य माणूस केव्हाही एनी टाईम त्यांना फोन करू द्या, ओळख असू नसू, कोणतेही त्याचं काम असू द्या, मग ते नगरपालिकेचं असेल, तुमचं पोलीस स्टेशनचं असेल, किंवा तुमच्या समाजातली काय भांडणं असतील, तुमचे घरगुती काय प्रॉब्लेम असतील, तर त्या प्रसंगी तो माणूस त्या माणसाच्या मागं भक्कमपणे उभा राहतो.
निम्या रात्रीचं पोलीस स्टेशनला असं काय
केव्हाही हा कुठलंही सामान्य कुठेही काही झालं आणि त्यांना कोणी बोलवलं तर तो माणूस त्या ठिकाणी हजर होतो. म्हणजे जो माणूस आपल्यासाठी येतो जातो अशा माणसाला मतदान करणं गरजेचंच आहे. अशा माणसाला आम्ही मत देणारच आहे, प्रश्नच नाही.
बरं, तुम्ही आता सध्या मंदिर परिसर भागामध्ये राहणारे सगळे नागरिक आहात, तर तुमची काय अडचण आहे का किंवा तुम्हाला काय त्यांच्याकडून अपेक्षा आहेत का?
कुणाकडून अपेक्षा आहे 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 ना, अपेक्षा राहणारच.
सत्ता येणार आहे किंवा जो नगराध्यक्ष होणार आहे?
अपेक्षा काही कमी होत नसते. जसे सुधारणा होईल तसे प्रश्न निर्माण होणारच आहेत. त्यामुळं त्याला काय ना अपेक्षा राहणार, पण आमच्या इथं काही अडचण येत नाही. आम्ही एखादं काही हा बघा, सामान्य नागरिकाची काय सुविधा गरजा असतात मूलभूत, पाणी, लाईट, स्वच्छता, या व्यतिरिक्त कुठलीही काय सामान्य माणसाची काय नसती. मूलभूत गरजा ह्याच आहेत. आणि ह्या भागात आम्हाला आजपर्यंत कधी अडचण आली नाही. जरी आली किंवा आम्ही एक संबंधितांना कॉल केला, आमचे नगरसेवक असतील ह्या भागातले नगरसेवक आमचे शैलेश बडवे, त्यांचं पण काम तसंच आहे. निम्या रातचं फोन करा, तुमच्यासाठी धावून येणार, केव्हाही येणार.
परंतु विरोधी पक्ष असं म्हणतात की धुळीचं साम्राज्य भरपूर आहे, खड्डे आहेत, रस्ता व्यवस्थित नाही,
अहो, सुधारणा करायची म्हणल्यानंतर थोडा त्रास पण करून घ्यावा लागेल. आज बघताय तुम्ही, आज तुम्ही आपण धूळ कुठं आहे मला सांगा. धूळ आहे सरगम चौक ते वाकरी परिसरात. काय चालू आहे तिथं?
रस्त्याची कामं चालू आहेत,
काम चालू आहे, ठेकेदाराला कामं दिलेत.
रस्त्याची कामं चालू असल्यामुळे धूळ आहे.
काही विघ्न संतोषी लोक अडवणूक करतात, काहीतरी गोष्टी करतात, त्यामुळे ते काम थांबलं जातं. ते ठेकेदार इकडे तिकडे जातो, परत त्याला आमच्या मालकांनी सांगून त्याला ते काम तातडीने पूर्ण करायचं. ह्या गोष्टी होतच राहतात. ज्या ठिकाणी सुधारणा करायची तर थोडा त्रास पण सहन करावा लागेल ना. रस्ता धूळ मान्य आहे, आम्ही म्हणतो ना मान्य आहे. आता मी पण एक सामान्य नागरिक आहे, धुळीचा त्रास आहे. तर तो जेव्हा सुधारणा चालू आहे, आज तुम्ही जावा उपनगरात जावा, खाली गल्ली बोळात जावा, ह्या तुमच्या <clears throat> Santpeth परिसरात जावा किंवा इकडे कोळे गल्ली परिसरात, बोळा बोळात कॉन्क्रीटचे रस्ते झालेत.
कॉन्क्रीटचे रस्ते होऊन देवस्थानच्या आसपास 3-3 4-4 वेळा ते झाडलोट करतात, एकदम स्वच्छता ठेवतात.
कॉन्क्रीट. हां हां.
तसं काय तकलीफचं काय नाही. आता गावाबाहेर थोडी धूळ असणारच.
आता मेन गावाबाहेर थोडी धूळ आहे, तिथं रस्ता फार मोठं, ते ब्रिजचं काम चालू आहे. आता ते पंढरपुरातला पहिला ओव्हर ब्रिज तिथं होणार आहे, ज्याचं काम मोठ्या प्रमाणावर चालू आहे. काय अडचणीमुळे ते थांबलंय थोडंफार मागं पुढं. आता आपल्या इथं 4 वाऱ्या येतात, 4 वाऱ्या आल्यानंतर पंढरपूर येणारं पब्लिक मोठ्या प्रमाणावर आहे, भाविक येतात.
भाविक खूप मोठ्या प्रमाणात येत आहे.
मग त्या त्या पिरियडमध्ये ही कामं चालू ठेवून चालत नाही, मग त्यासाठी ते काम बंद पण ठेवावं लागतं. यात्रा चालू, आता यात्रा नुकतीच संपली, कार्तिक यात्रा, आता परत काम सुरू झालं. पण थोडेफार आता बघा, आज कधीही महाराष्ट्रात एवढा पाऊस पडला नाही तेवढा पाऊस पडला. रस्ते चांगले होते, एवढ्या पावसाचं प्रमाण एवढं होतं, रस्त्यात थोडीशी आता ती खड्डा बिड्डा, नागरिक पण सुजाण आहे तो, नागरिकांना पण माहिती आहे. आता काय पहिल्यासारखं राहिलं नाही, येडेगाबाळ कोण नाही आहे, नागरिकाला पण माहिती आहे, नागरिक सुजाण आहे. थोडेफार सुधारणा व्हायची म्हणलं तर थोडाफार त्रास नागरिकांना सहन करावाच लागणार आहे.
बरं, तुमच्या आता हे नागरिकांचं जे मंदिर परिसर नागरिक आहेत त्यांचं कॉरिडॉरबद्दल काय म्हणणं आहे?
परंतु कॉरिडॉर एक असा विषय आहे.
कॅरिडॉरबद्दल काय मालकाने सांगितलेले, दुकानं तुम्हाला मिळतील, तुमची ज्याची दुकानं जाणार आहे त्यांना दुकानं आम्ही देऊ, शब्द दिलेला आहे त्यांनी. त्यामुळं काय प्रश्नच येणार नाही. येऊन जाऊन प्रश्न राहतोय. घरंदारं ज्याचे जातात त्यांना आम्ही विनंती केली आहे, आम्हाला कुठं तर तुम्ही इतक्या लांब जाण्यापेक्षा शासनाची जिथं जागा आहे तिथं आम्हाला जागा उपलब्ध करून द्या, जेणेकरून गावाच्या बाहेर 5-5 6-6 किलोमीटर 30,000 रुपये गुंठा आहे.
कॉरिडॉर ऐकून घ्या, आज काय कॉरिडॉरचा विषय हा संवेदनशील आहे. आज इथं ही लोक 4-4 पिढ्या झाले ह्या ठिकाणी ह्या मंदिर परिसरात राहत आहेत. अचानक तुम्ही कॉरिडॉर, आता ही संकल्पना केंद्र सरकारची आहे म्हणून सांगण्यात येतं, राज्य सरकार त्याच्यावर अंमलबजावणी करणार म्हणून सांगतेत. एक विषय असा आहे, ठीक आहे तुम्हाला हा प्रोजेक्ट राबवायचाच आहे, तर ह्याला काय सुधारणेला कोण नागरिक मागं पुढं बघत नसतो, पण जे काही कॉरिडॉर बाधित लोक बाधित होणार आहेत त्यांना मिळणारा मोबदला हा अतिशय चांगला आणि योग्य असावा. कारण आज तुम्ही त्यांची घरदारं घेतल्यानंतर त्यांच्या पुढच्या पिढ्या ज्या आज ह्या व्यवसायावर त्यांच्या रोजच्या चलनावर त्यांचं अवलंबून होतं ते पूर्णपणे बंद होणार आहे. आज तुम्ही 10 लाख 20 लाख रुपये देऊन काय त्याची पुढचं आयुष्य संपलं ना त्याचं. आज तो जर ह्या ठिकाणी पुढं कंटिन्यू राहिला तर 10 लाख रुपये तो वर्षाला मिळवतोच नाही इथं.
समजलं? म्हणजे जो मोबदला दिला जाणार आहे तो अगदी योग्य मिळावा
योग्य मिळावा.
हा, ते 5-6 किलोमीटरवर जे आता तुम्ही आम्हाला जागा मिळणार आहे ती रेट इथं तुम्ही द्यायला लागला तर कसं शक्य आहे?
हीच अपेक्षा आहे.
ही देवळाजवळ जागा आहे आमची, देवळाजवळ जागा असल्यामुळे इथला रेट तिथला रेट त्याची तुलना करून जमणार नाही ना.
हो,
नाही.
म्हणजे मंदिर परिसर हा अतिशय म्हणजे इथले कॉरिडॉर संकल्पना काय असेल त्यांच्या कुणी ठरवला काय ठरवला हा विषय नाही. सुधारणा जर करायची असेल ना तर थोडा त्रास तर होणार आहे, परंतु जर इथली लोकांची जर घरदारे घेतली, आज ही लोकं 4-4 पिढी झाली इथं राहतात, यांचा व्यवसाय यांचं सर्व काही त्याच्यावर अवलंबून आहे. तो असं जर कॉरिडॉर राबवायचा असेल आणि जर शासनाचा तो राबवलाच जाणार असेल तर जी काय मोबदला मिळावा तो अतिशय चांगल्या पद्धतीचा, जेणेकरून त्याच्या आजपर्यंत त्यांना जे नुकसान आत्ता इथनं पुढं भविष्यात होईल त्याचा फटका त्यांना मोठ्या प्रमाणात बसू नये.
नमस्कार.
नमस्कार.
सध्या पंढरपूरचं मतदान जाहीर झाले, 2 डिसेंबरला मतदान आहे. काय कशी हवा सध्या, कोण नगराध्यक्ष?
प्रशांत परिचारक म्हणतील तिकडं गुलाल 100%.
बरं, म्हणजे शामल शिरसट निवडून येतील.
मालक ओनली मालक. विजय 100% आहे.
बरं, पण विरोधकांचं तर असं म्हणणं आहे की पंढरपूरमध्ये विकास झाला नाही, धूळ खूप आहे, खड्डे आहेत, रस्त्याची व्यवस्था.
अहो, सत्ता त्यांच्याकडे तर होती, त्यांनी काय केलं? जाऊ द्या, भाजपचा गुलाल 100% आहे.
नमस्कार.
काय सांगाल, सध्या पंढरपूरमध्ये नगर परिषदेची निवडणूक चालू आहे, कोण येईल निवडून?
काय सांगता येत नाही.
हं.
हे दोघांची पण जी आहे लढत त्या अटीतटीची लढत आहे, त्याच्यामुळं कोण निवडून काही सांगता येत नाही.
बरं, सध्या पंढरपूरचे काय प्रश्न आहेत सध्या, म्हणजे काय अडचणी वगैरे?
पंढरपूरचा प्रश्न म्हणजे एक धुळीचा प्रश्न आहे.
पण आता ते धुळीचा प्रश्न बऱ्याचशा लोकांच्या तोंडून मी हा प्रश्न ऐकला आहे. मग हे धूळ साफ करणारे कामगार किती आहेत नगरपालिकेमध्ये सध्या?
नगरपालिकेमध्ये साधारणतः 350 ते 400 कामगार असावे, पण आहे ना लोकसंख्येच्या मानानं आणि यात्रेच्या मानानं कमीत कमी 1000-1100 आहे ना कामगार पाहिजे. पण तिथं कामगार कमी आहे, त्यामुळं काय तो प्रश्न लवकर सुटू शकत नाही.
तरच व्यवस्थित साफसफाई.
तर आहे ना नगरपालिकेनं COनी वगैरे त्याची व्यवस्था केली पाहिजे.
बरोबर आहे. म्हणजे सफाई कामगार वाढवले तर रस्ते साफ राहतील किंवा धूळ वगैरे कमी होईल.
हो, सफाई कामगार वाढवणं हे गरजेचंच आहे, त्याशिवाय धूळ कमी होणार नाही.
ओके. म्हणजे सीओनची सुद्धा जबाबदारी आहे थोडंसं, म्हणजे या गोष्टीकडे लक्ष देणं. केवळ राजकीय नेत्याने एकमेकावर चिखल फेकण्यापेक्षा प्रशासकीय यंत्रणेने सुद्धा याकडे लक्ष दिले पाहिजे.
बरोबर आहे. प्रशासन ही यंत्रणेनं नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना वेळोवेळी आहे ना येऊन आहे ना देखरेख केली पाहिजे. आता नगरपालिकेच्या बऱ्याच ठिकाणी मुताऱ्या आहेत, पण त्या स्वच्छ केल्या जात नाहीत. अक्षरशः प्रचंड घाण आहे.
त्या अक्षरशः तुम्हाला सांगतो इतकी घाण आहे, 6-6 महिन्यांना दुरुस्त केले जात नाहीत, साफ करायला कामगार येत नाहीत. लोकांनी तक्रारी केले तरी ती दखल घेतली जात नाही, अशी परिस्थिती आहे.
आता आपल्या नगरपालिकेवर प्रशासक बी बरेच वर्ष आहे, त्यांचं सुद्धा काम काहीच नाही म्हणावं लागेल.
काहीच नाही अक्षरशः. म्हणजे आमच्या इथं जे आहे ना शॉपिंग सेंटरमध्ये मुतारी आहे, तर अक्षरशः इतकी घाण आहे, आम्ही तक्रारी करून कंटाळलो, पण तिथं आहे ना नगरपालिकेचा माणूस येऊन स्वच्छ करत नाही.
याला एक विषय म्हणजे सफाई कामगार कमी आहेत.
सफाई कामगार कमी आहेत, नगरपालिकेचं दुर्लक्ष आहे, शिपाई लक्ष देत नाहीत, असं आहे.
ओके, प्रशासकीय सध्या प्रशासक असल्यामुळे थोडंसं हलगर्जीपणा झाला आहे म्हणायचं.
हा हलगर्जीपणा तर झालाच आहे.
हो.
भाऊ तेलंग आहे. मी पंढरपुरात घोंगडी गल्लीमध्ये राहतो. पंढरपुरामध्ये प्रदक्षिणा रोडवर स्त्रियासाठी मुतारी नाही आहे, शौचालय नाही आहे. सकाळपारी लोक विचारतात शौचालयाला कुठं जायचं. ही फार मोठी गंभीर परिस्थिती आहे. 20 वर्षापासून सत्तारूढ दोन्ही गट होते, पण कुणी लक्षच दिलेलं नाही. हा एक दोष आहे. पंढरपुरातली अवस्था बिहारपेक्षा सुद्धा बेकार आहे आणि निवडून कोण येईल ह्याच्यापेक्षा वरनंच जर मॅनेज झालं तर बिहारप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रात भाजपसुद्धा येऊ शकतं आणि ह्याला काही पर्याय नाही. ही भाजपची लोकशाही ठोकशाही आहे.
हरिभाऊ नातू या 5 नंबर वॉर्डामधील एक मतदार, वय वर्ष 78. या 78 वर्षामध्ये मी असं पाहिलेलं आहे की पंढरपुरामध्ये कोणतीही सुधारणा झालेली नाही. जसं पंढरपूर आहे तसंच आहे ते. दोन अनुभव त्याचे. एक राजा मंगळवेढकर आपले लेखक होते, ते 1960 साली पंढरपुरात आले. त्यापूर्वी 20 वर्ष ते पुण्याला होते. ते म्हणले पंढरपुरात काहीही 25 वर्षात फरक पडला नाही. ती स्थिती आजही पंढरपुरात आहे. सुंदर आणि आदर्श पंढरपूर नाहीच, अस्वच्छ आणि घाणेरडं पंढरपूर आहे. आणि याच्यात आजपर्यंत आलेले आमदार, प्रेसिडेंट यांनी काहीही सुधारणा केलेली नाही, हे मोठं दुःख आहे. पंढरपुरावर कचऱ्याचं साम्राज्य आहे. ट्रॅफिकबद्दल तर बोंबाबोंबच आहे. आता आम्ही या ठिकाणी दत्तघाटावर बसतोय, इतकी वाहनं लावलेली असतात की अतिशय सिनियर सिटीजनला तर चालणं अवघड आहे, अशा प्रकारची स्थिती आहे. पाण्याची स्थिती जरा बऱ्यापैकी आहे, पण स्वच्छता आणि रस्ते तर हॉरेबल आहेत, भयानक रस्ते आहेत की त्या रस्त्यावरती पाय मोडणं, त्यासाठी एखाद्या हाडं बसवणाऱ्या डॉक्टरचा एखाद्या डिस्पेन्सरीच काढावी असं मला वाटायला लागली, इतकी घाणेरडे रस्ते आहेत. तर ही स्थिती ह्या निवडणुकीत 2025मध्ये सुधारणा व्हावी अशी माझी अपेक्षा आहे.
एक ज्येष्ठ नागरिक म्हणून तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला काय सुविधा भेटल्या पाहिजेत?
आणि बदल व्हायला पाहिजे. दोन सांगितले, एक रस्ते चांगले पाहिजेत, पाण्याची व्यवस्था व्यवस्थित पाहिजे. त्याच्यानंतर आणखी एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे असलेले रिक्षा ड्रायव्हर्स, इतके विचित्र प्रकारचे ज्या रिक्षा आहेत त्या लोकांना चालायला सुद्धा रस्त्यात त्रास होतो. त्याच्यानंतर आपल्या इथं पार्किंग व्यवस्था नाही, हजारो गाड्या इथं दररोज येतात, त्यासाठी पार्किंग नाही, रस्त्यावर लावलेले असतात, याचा अतिशय लोकांना त्रास होतो.
हा, वारीच्या वेळेला तर आणखी स्थिती भयानक असते. या गोष्टी खरोखर आवश्यक आहेत, व्हायला पाहिजेत, त्या त्या होत नाही आहेत. मी निगेटिव्ह मत मानतोय पण ते वास्तव आहे. आणि यामध्ये कोणतेही कुठल्याही पार्टीनी, not Prashant Paricharak, not Bhalke, not Sudhakar Paricharak, nobody had done it. कोणीच काही सुधारणा आत्तापर्यंत केलेली नाही, ही अपेक्षा आमची आहे. Thank you.